गुढीपाडवा हिंदू वर्षाचा पहिला दिवस. या गुढीपाडव्यापासूनच हिंदू नववर्षाचा प्रारंभ होतो. दरवर्षी चैत्र शुक्ल प्रतिपदेस आपण गुढीपाडवा मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा करतो. श्रोते हो, वर्षभरात जे 3.5 शुभमुहूर्त येतात त्यापैकीच हा एक शुभमुहूर्त आणि म्हणूनच त्याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. गुढीपाडव्यापासूनच चैत्र नवरात्रास म्हणजेच चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. देवी दुर्गेच्या 9 रूपांची या 9 दिवसामध्ये आपण अखंड पूजा आणि आराधना करत असतो. अनेक लोक या 9 दिवसात अनेक प्रकारच्या सिद्धीसुद्धा प्राप्त करतात, देवीचा कृपाशीर्वाद प्राप्त करून घेतात. श्रोते हो, आजच्या या खास व्हिडिओमध्ये येणारे संपूर्ण वर्ष सुखाचे, समाधानाचे आणि भरभराटीचे जावो असे जर आपल्याला वाटत असेल तर या गुढीपाडव्याच्या दिवशी कोणकोणते छोटे छोटे उपाय करावेत जेणेकरून आपल्या जीवनात समृद्धता आणि प्रगती येईल, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. जसे मी तुम्हाला सांगितले की 9 एप्रिल 2024 मंगळवारच्या दिवशी हा गुढीपाडवा आलेला आहे. या दिवशी आपण घरातील सर्व सदस्यांनी सूर्योदयापूर्वी उठा आणि संकल्प करा की या नवीन वर्षाच्या निमित्ताने आपण आजपासून सकाळी लवकर उठाल. कमीत कमी सूर्य उगवण्यापूर्वी तरी आपण उठायला हवे. श्रोते हो, ही छोटीशी सवय आपल्या कुटुंबियांना निरोगी आयुष्य प्रदान करेल. आपल्या जीवनातून वेगवेगळ्या प्रकारचे आजार तुम्हाला कधीच होणार नाहीत आणि जर तुम्हाला झालेले असतील तर त्यांच्यामुळे होणारा त्रास बऱ्याच अंशी कमी होईल. श्रोते हो, नवीन वर्ष आहे. ज्या प्रकारे आपण नवीन वर्षासाठी 1 जानेवारीला संकल्प करतो, अगदी अशाच प्रकारचे संकल्प आपण हिंदू नववर्षाच्या सुरुवातीस अवश्य करून पहा. आणि हे संकल्प करून पाहत आहात हे आपल्या कुलदैवताला किंवा तुमचा ज्या देवावर विश्वास असेल त्यांना बोलून तर दाखवा आणि या संकल्पात यशस्वी करण्याची त्यांना प्रार्थना करा. श्रोते हो, तुमचे हे संकल्प नक्कीच यशस्वी होतील, फलश्रुत होतील. आपण लवकर उठा, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठा, कमीत कमी सूर्योदयापूर्वी उठा, स्वच्छ स्नान करून आपण देवपूजा करा. या दिवशी जर तुमच्या घराच्या जवळपास भगवान श्री गणेशाचे मंदिर असेल तर या मंदिरात नक्कीच जाऊन त्यांना 21 दुर्वा अर्पण करा. नैवेद्य म्हणून जर तुम्हाला लाडू करणे शक्य असेल तर 1 11 लाडू नक्कीच अर्पण करा. मोदक देखील तुम्ही अर्पण करू शकता आणि श्री गणेशाकडे प्रार्थना करा की हे देवांमध्ये प्रथमेश, हे देवामध्ये प्रथम असलेल्या गणपती बाप्पा श्री गणेश, आम्ही अमुक अमुक असा संकल्प केला आहे आणि हा संकल्प यावर्षी पूर्ण हो. अमुक अमुक काम आम्ही यशस्वी होण्याचं यावर्षीचं प्रयत्न करणार आहे, त्यामुळे आपण मला यशस्वी करा. श्रोते हो, नवीन वर्षाच्या प्रारंभी ज्या देवांमध्ये गणपतींना जे प्रथम स्थान आहे हे गाऱ्हाणं ते नक्कीच ऐकतात. याचा अनुभव बऱ्याच जणांना आलेला असेलही.
गणपती बाप्पांप्रमाणेच आपले जे कुलदैवत आहे त्यांचेसुद्धा या दिवशी पूजन करणे, स्मरण करणे, जवळपास त्यांचे मंदिर असेल तर तिथे जाऊन त्यांचे दर्शन घेणे अत्यंत शुभ मानण्यात आलेले आहे. आपल्या घरामध्ये आपल्या कुलदैवतेची आपण सकाळ संध्याकाळ या गुढीपाडव्याच्या निमित्ताने आरती अवश्य ओवाळा. आपल्या कुलदैवताच्या नावे आपण आपल्या घरामध्ये एक अखंड नंदादीप नक्कीच प्रज्वलित करा. तेलाचाही चालेल, तुपाचाही चालेल. संपूर्ण दिवसभर आणि रात्री जास्तीत जास्त उशिरापर्यंत हा अखंड दिवा तेवत राहील याची काळजी घ्या. आपले कुलदैवत, आपली कुलदेवी आपल्यावर नक्कीच प्रसन्न होईल आणि ज्या काही बाधा आहेत, अडचणी आहेत, समस्या आहेत यापासून आपल्याला नक्कीच मुक्तता मिळेल. या दिवशी हा एक सण आहे, हा गुढीपाडव्याची जी सुरुवात आहे हा सण आहे, याचे स्वागत आपण मोठ्या उत्साहाने, आनंदाने स्वागत करायला हवे. घरातील मोठ्यांनी सर्वांनीच आपण जसे नवीन कपडे दिवाळीला घालतो, नवीन सणांना, विवाह कार्यांना जे कपडे घालतो असेच कपडे आपण या गुढीपाडव्याच्या दिवशी परिधान करा. एक चैतन्याचे वातावरण तुमच्या आसपास निर्माण करा. आपल्या घराची, आपल्या परिसराची, अंगणाची सजावट आपण नक्कीच करावी. आपल्या दाराला छान असं आंब्याच्या पानाचं तोरण देखील नक्कीच लावा. फुलांच्या माळांनी आपले घर सजवा. आपल्या घरात जे ज्येष्ठ आहेत, आईवडील आहेत, थोऱ्यां मोठ्यांचे आशीर्वाद घ्या, त्यांच्या पाया पडा. हे जे आशीर्वाद आहेत हे आपल्याला संपूर्ण वर्षभर साथ देतील. या आशीर्वादांच्या बळावरच आपण मोठ्यात मोठी अवघड कार्यसुद्धा अगदी सहजरित्या आपण पेलू शकता, करू शकता. श्रोते हो, या व्हिडिओत सांगण्यात हे जे काम सांगत आहे, हे सांगण्याचे कार्य प्रयत्न एवढाच आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, मोलाच्या आहेत, खरं तर या गोष्टी आपण फॉलो केल्या, दररोज गोष्टी जर फॉलो केल्या तर तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. कोणत्याही देवी देवतेची कृपा प्राप्त करण्यासाठी आपल्या आईवडिलांचे मन राखणं, आईवडिलांची सेवा करणं, थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेणे, आपल्या कुलदैवतेची पूजा करणं हे फार महत्त्वाचं असतं. भगवान श्री गणेशांचं कोणतीही पूजा प्रारंभ करताना त्यांचे स्मरण जरी केले तरी देखील गणपती बाप्पा प्रसन्न होतात. आणि अर्थातच आजच्या या दिवशी तुम्ही जे काही कर्म कार्य करत असता ते आवर्जून करा, त्या कामाला सुट्टी देऊ नका, कारण त्या कार्यामध्येच, कर्मामध्येच ईश्वर आहे, ईश्वराचा वास आहे हे लक्षात ठेवा. ते काम थोडं का होईना आपण आजच्या दिवशी मन लावून नक्की करा. आजच्या व्हिडिओचा मुख्य विषय आहे की गुढी उतरवल्यानंतर आपण नेमका कोणता उपाय करावा. तर आपण गुढी उभारताना, गुढी उभी करताना त्याला ज्या काही वस्तू बांधलेल्या असतात त्यातील पहिली वस्तू म्हणजे साखरेची घाटी. ही घाटी जेव्हा आपण सायंकाळी उतरवाल, जेव्हा आपण घरातील जे आपल्या घरात लहान मूल असतं त्याच्या गळ्यात ही घाटी घाला, त्याला मिरवू द्या घरामध्ये आणि नंतर सर्वांनी मिळून हा प्रसाद खा. त्याच्या आधी आपण खाण्याआधी आपण देवाला देखील, आपण कुलदेवतेला देखील तिथे गाठी ठेवू शकता थोडा वेळ. यामुळे प्रेमभाव वृद्धिंगत होतो. दुसरी गोष्ट, या गुढीला आपण जी कडुलिंबाची पाने बांधलेली होती, ढगळा बांधलेला होता, त्यामधील काही पाने आपण तिजोरीमध्ये, कॅशबॉक्समध्ये, धनधान्यामध्ये जिथे आपण धनधान्य साठवता त्या ठिकाणी आपण काही पाने ठेवायची आहेत. धनामध्ये, धान्यामध्ये सातत्याने याने वृद्धी होते. जी साडी आपण या गुढीला लावलेली होती, बांधलेली होती, ही साडी घरातील ज्येष्ठ स्त्रीने वापरावी किंवा तुमच्या जवळपास एखादी सवाष्ण स्त्री असेल तिला देखील आपण ही साडी दान म्हणून देऊ शकता. याने सुद्धा घरामध्ये लक्ष्मीचा वास निरंतर होतो. आणि सर्वात मोठा श्रोते हो महा उपाय आहे तो म्हणजे जो पेला तांब्या आपण उलटा लटकवलेला होता, या पेल्यामध्ये आपण गहू किंवा तांदूळ भरावेत, त्यावरती एखादा हळकुंड ठेवावे. हे हळकुंड खराब झालेलं नसावं. गहू किंवा तांदूळ भरावे, त्यावर हळकुंड ठेवावं, त्यावर सिक्का ठेवावा आणि अशा या पेल्याचे दान एखाद्या गरजू व्यक्तीला आपण मनोभावे करा. मनामध्ये कोणत्याही प्रकारचा हेतू न आणता, कोणत्याही प्रकारचा लोभ किंवा स्वार्थ निर्माण होऊ न देता निस्वार्थपणे आपण एक गरजू व्यक्तीला हा पेला दान करा. जर कोणी दान स्वीकारत नसेल किंवा दान देण्यासारखी परिस्थिती नसेल तर आपण एखाद्या मंदिरात जाऊन हा पेला तिथे ठेवून द्या आणि पुन्हा परत या. श्रोते हो, हा छोटासा उपाय आपल्या घरात धन, धान्य, वैभव, ऐश्वर, पैसा सर्व गोष्टी खेचून आणतो. या आपल्या घरात या गोष्टींची कमतरता कधीच भासत नाही. अनेक प्रकारचे उपाय आहेत श्रोते हो, जेवढे करणं होईल तेवढे अवश्य करा. भगवान श्री हरी विष्णूंची असीम कृपा या दिवशी असीम कृपा आपल्या कुटुंबावर बरसो याच विनंतीसह, प्रार्थनेसह व्हिडिओला थांबवत आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तरच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या श्रोत्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले आहे त्यांचे मी मनापासून आभार मानतो. लवकरात लवकर चॅनलला 1 लाख सबस्क्रायबर होणार आहेत. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये आणखी उपाय, आणखी माहिती घेऊन. धन्यवाद.